ओम शांती. 28 मार्च 2006ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे विश्वातील आत्म्यांना दुःखापासून सोडवण्यासाठी मन्सा सेवा वाढवा, सम्पन्न आणि संपूर्ण बना. बापदादांनी प्रत्येक मुलाला सर्व खजान्याचे मालिक बनवले. देणारा एकच बाबा आहे. कोणाला कमी कोणाला जास्त असा खजाना नाही दिला बाबांनी, कारण बाबांजवळ अखूट खजाना आहे. पण धारण करण्यातच मुलं नंबरवार बनले. धारण केलेला खजिना मुलांच्या चेहऱ्यावर, डोळ्यांमध्ये नशा दिसायला पाहिजे. अविनाशी खजान्याचा नशा, खुशी स्पष्ट दिसायला पाहिजे. संपन्नतेचा नशा बेफिकीर बादशाह बनवतो, बेगमपूरचे बादशाह बनवतो. त्रिकालदर्शी स्थितीमध्ये स्थित राहणारे जाणतात जे होत आहे ते चांगले होत आहे आणि जे होणार आहे ते पण चांगले होणार आहे, कारण सर्वशक्तिवान बाबा सोबत आहे. सगळ्यांना नशा आहे की बाप माझ्या हृदयात आहे आणि मी बाबांच्या दिलतख्तवर राहतो. यामुळे संकल्पातही दुःख येणार नाही, स्वप्नातही दुःख येणार नाही. खजाना भरपूर मिळाला, पण मिळालेला खजाना कार्यामध्ये लावून वाढवायला पाहिजे, कारण जमा झालेला खजानाच भविष्यात सोबत येईल. सेवा करताना आणि सेवा झाल्यावर स्वतःशी संतुष्ट असले आणि ज्यांची सेवा केली आणि ज्यांच्याबरोबर सेवा केली तेही संतुष्ट असले तर समजायचे जमा झाले. सेवेमध्ये निमित्त भाव, निर्माण भावना, निर्मळ स्वभाव आणि निर्मळ वाणी असायला पाहिजे.
ज्ञानाचा खजाना चेक करताना पाहायचे आहे की जो पण संकल्प कर्म केले ते ज्ञानस्वरूप बनून केले का? बापदादांना मुलांशी अतिप्रेम आहे, म्हणून बापदादांना वाटते सगळ्यांचे जमाचे खाते भरपूर असायला पाहिजे. धारणाची निशाणी आहे प्रत्येक कर्म गुणाने संपन्न असेल. ज्यावेळेस ज्या गुणाची आवश्यकता असेल तो गुण चेहऱ्यावर वागण्यात दिसेल. सेवाधारीची निशाणी आहे नेहमी हलका, लाईट आणि खुशनुमा चेहरा. सेवेचे फळ आहे खुशी. संबंध संपर्काची सेवा याची निशाणी आहे दुवांची प्राप्ती व्हायला पाहिजे. दुवा मिळणे हे सहज पुरुषार्थाचे साधन आहे. समजणे आणि समावून घेणे यात फरक आहे. कोणाचा अवगुण समजला हे ठीक आहे, पण समावून घ्यायचा नाही. बाबा विचारतात, आवाजाच्या पलीकडे जाणे आणि आवाजात येणे सारखे आहे का? कारण अंतमध्ये जो सेकंदात जी आज्ञा करायची असेल त्यात सफल झाला तरच त्याला मार्क्स मिळतील. एकाच ठिकाणी बसून तिसऱ्या डोळ्याने वरदाता विधाता बनून नजरेने निहाल करू शकता का? स्वतःला जीवनमुक्त स्वरूप बनवणे आणि सर्व आत्म्यांना मुक्तीचा वरसा बाबांकडून देणे हे आहे स्थापनाकर्ता आत्म्यांचे श्रेष्ठ कर्म. बाबांच्या आशेचा दीपक मुलं आहेत. बाबा म्हणतात, अतिंद्रिय सुखाच्या झोक्यात नेहमी झुलायला पाहिजे, अविनाशी प्राप्तींच्या झोक्यात झुलायला पाहिजे. साधनांचा उपयोग तर करायचाच आहे, पण साधनेला विसरून साधनांमध्ये मगन होणे हे चुकीचे आहे.
जीवनाच्या उडती कलेचा आधार साधना आहे, साधन नाही. साधना अविनाशी आहे. जितके पुढे जाऊ तितक्या गोष्टी येणारच आहे. गोष्टी नाही दिसल्या पाहिजे, बाबा दिसला पाहिजे. बाबांनी काय म्हटले, बाबांचे अनुकरण करायचे आहे. वाचा सेवा तर करायचीच आहे, पण पूर्ण विश्वातील आत्म्यांना वरसा देणे, दुःखापासून सोडवणे यासाठी संपन्न बनावे लागेल. मनसा सेवा सगळ्यांची करायची आहे, तेव्हाच विश्वाचे कल्याण होईल. जितके जितके मनसा सेवेमध्ये बिझी राहता येईल तितके तितके विघ्नांपासून मुक्त होता येईल. कारण मन बुद्धी बिझी राहिले तर माया येईल आणि वापस जाईल. एका मिनिटामध्ये लाईट हाऊस माईट हाऊस स्थितीचा विश्वामध्ये आपला प्रकाश आणि शक्ती पसरवता आली पाहिजे. ओम शांती.